नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या ह्या तासिकेत हार्दिक स्वागत. आज आपण इयत्ता दहावी विषय भूगोल अर्थव्यवस्था आणि व्यवसाय ह्या प्रकरणावरील भाग शिकणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे काय, स्थूल राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे काय, दरडोई उत्पन्न म्हणजे काय, तसेच अर्थव्यवस्थेचे तीन प्रकार भांडवलशाही अर्थव्यवस्था, समाजवादी अर्थव्यवस्था, मिश्र अर्थव्यवस्था आणि व्यवसायांचे तीन प्रकार प्राथमिक व्यवसाय, द्वितीय व्यवसाय आणि तृतीयक व्यवसाय यांचा अभ्यास केलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्राझीलमधील शेती, मासेमारी, खाणकाम, उद्योग तसेच भारतातील शेती व्यवसाय, खाणकाम, मासेमारी, उद्योग हा भाग शिकणार आहोत. ब्राझीलमधील शेती. ब्राझीलची उच्चभूमी व किनारी प्रदेशात शेती हा व्यवसाय केला जातो. अनुकूल हवामान आणि तेथील भूरचना यामुळे विविध प्रकारची पिके घेतली जातात. भात आणि मका ही प्रमुख अन्नधान्याची पिके आहेत. मक्याचे पीक प्रामुख्याने मध्य भागात घेतले जाते. कॉफी, सोयाबीन, काकाओ, रबर आणि ऊस या नगदी पिकांचे उत्पादनही मोठ्या प्रमाणावर घेतले जाते. ब्राझील हा कॉफी व सोयाबीनच्या निर्यातीत अग्रेसर देश आहे. कॉफीचे उत्पादन प्रामुख्याने मिनास झिराईस, साओ पावलो या राज्यात घेतले जाते. या पिकांशिवाय केळी, अननस, संत्री व इतर लिंबूवर्गीय फळांचे उत्पादनसुद्धा घेतले जाते. पशुपालन व पशुपालन व्यवसायावर आधारित वेगवेगळे व्यवसायांची इथे निर्मिती झालेली आहे. ब्राझीलचा पूर्व भाग लोह खनिज, मॅंगनीज, निकेल, तांबे, बॉक्साईट इत्यादी खनिज संपत्तीने संपन्न आहे. दुर्गमता, घनदाट अरण्ये, सुप्त खनिज साठ्यासंबंधीचे अज्ञान इत्यादी प्रतिकूल घटकांमुळे देशातील अंतर्गत भागातील खाणकाम व्यवसायाच्या विकासावर मर्यादा आल्या आहेत. खनिजांची उपलब्धता व देशातील वाढत्या मागणीमुळे उच्चभूमी प्रदेशातील खाणकाम व्यवसाय विकसित झाला आहे. तर पूर्व भागामध्ये लोह खनिज, मॅंगनीज, तांबे, निकेल, बॉक्साईट इत्यादी खनिजांचे मोठ्या प्रमाणावर साठे आहेत. ॲमेझॉन नदी खोऱ्याचा प्रदेश प्रदेशाची दुर्गमता, घनदाट अरण्य, सुप्त खनिज साठा यासंबंधीचे अज्ञान इत्यादी प्रतिकूल घटकांमुळे ॲमेझॉन नदीच्या खोऱ्याच्या भागात खाणकाम विकासावर मर्यादा आलेल्या आहेत.
मासेमारी. ब्राझील देशाला सुमारे सात हजार चारशे किलोमीटर लांबीचा सागरी किनारा लाभला आहे. थंड व उष्ण प्रवाहांचा संगम तसेच विस्तीर्ण भूखंड मंच यामुळे दक्षिण अटलांटिक किनाऱ्यालगत मासेमारीचे उत्कृष्ट क्षेत्र लाभले आहे. मासेमारी व्यवसाय परंपरेने चालत आलेला आहे. वैयक्तिक तसेच लहान समूहांमार्फत पारंपरिक तंत्र आणि उपकरणांचा वापर करून हा व्यवसाय केला जातो. स्वा प्रामुख्याने स्वॉर्ड, कोळंबी, लॉबस्टर, सार्डिन इत्यादी जलचरांची पकड केली जाते. ब्राझीलमध्ये प्राकृतिक रचना, घनदाट वने व नद्यांच्या पाण्याचा वेग यामुळे गोड्या पाण्यातील मासेमारी विकसित झालेली नाही. ब्राझीलमधील उद्योगांचे वितरण. ब्राझीलमध्ये प्रमुख उद्योगांमध्ये लोह आणि पोलाद, वाहन जोडणी, खनिज तेल प्रक्रिया, रासायनिक उत्पादन, सिमेंट निर्मिती इत्यादींचा समावेश होतो. तंत्रज्ञानावर आधारित उद्योग वाढत असले तरी परंपरागत उद्योग महत्त्वाचे आहेत. साखर, सुती कापड, रेशीम व लोकर उद्योग तसेच खाद्यान्न प्रक्रिया या उद्योगांचा ब्राझीलमध्ये चांगला विकास झालेला आहे. मोठ्या उद्योगांचे केंद्रीकरण दक्षिण व आग्नेय भागात झाले आहे. ईशान्य व पश्चिमेकडील प्रदेश कमी विकसित आहेत. या प्रदेशात गुंतवणूक करण्यास सरकार प्रोत्साहित करत आहे. आता ह्या भागावरील आपण मुद्दे पाहूया. वितरित झालेले उद्योग: लोह आणि पोलाद, तेल प्रक्रिया, रासायनिक उत्पादन, सिमेंट निर्मिती, तंत्रज्ञानावर आधारित नवीन उद्योग, विविध परंपरागत उद्योग, साखर, सुती कापड, रेशीम व लोकर उद्योग, खाद्य प्रक्रिया उद्योग. उद्योगांची स्थानानुसार वितरण. दक्षिण व आग्नेय भागात उद्योगांचे केंद्रीकरण झालेले आहे. ईशान्येकडील व पश्चिमेकडील भागात उद्योगांचा तुलनेने कमी विकास व त्यामुळे प्रदेशात गुंतवणुकीसाठी शासनामार्फत प्रोत्साहन दिले जात आहे. आता आपण भारतातील शेती पाहूया. मुद्दे आहेत: प्राचीन काळापासून चालत आलेला व्यवसाय, सुमारे साठ टक्के भूभाग लागवडीखाली, बहुतांश शेती निर्वाह प्रकारची, ब्राझीलच्या तुलनेत स्थूल अंतर्देशीय उत्पादनात शेतीचे योगदान अधिक, ब्राझीलच्या तुलनेत शेती व्यवसायात गुंतलेले मनुष्यबळ अधिक, व्यवसायास चालना देणारे घटक म्हणजेच विस्तीर्ण मैदाने, सुपीक मृदा, अनुकूल हवामानाचा दीर्घ कालावधी, हवामानातील विविधता इत्यादी. उत्पादित होणारी प्रमुख खाद्यान्न पिके भात, गहू, ज्वारी, बाजरी, मका इत्यादी. उत्पादित होणारी प्रमुख नगदी पिके चहा, कॉफी, कापूस, ऊस, रबर, ताग इत्यादी. उत्पादित होणारी इतर पिके विविध मसाल्यांचे पदार्थ, विविध प्रकारची फळे, भाजीपाला इत्यादी. भारतात ब्राझीलच्या तुलनेने स्थूल अंतर्देशीय उत्पादनात शेतीचे योगदान अधिक आहे. शिवाय शेती व्यवसायात गुंतलेले मनुष्यबळही जास्त आहे. भारतात शेती हा प्राचीन काळापासून चालत आलेला व्यवसाय आहे. भारताचा सुमारे साठ टक्के भूभाग हा लागवडीखाली आहे. याची मुख्य कारणे म्हणजे विस्तीर्ण मैदाने, सुपीक मृदा, अनुकूल हवामानाचा दीर्घ कालावधी, हवामानातील वैविध्य ही आहे. भारतातील शेती ही मुख्यत्वे निर्वाह प्रकारची आहे. भारतात भात, गहू, ज्वारी, बाजरी आणि मका ही प्रमुख खाद्यान्न पिके घेतली जातात. चहा, ऊस, कॉफी, कापूस, रबर, ताग इत्यादी नगदी पिकेही घेतली जातात. भारत हा विविध प्रकारची फळे, मसाल्यांचे पदार्थ व भाजीपाला पिकवणारा देश आहे. आता भारतातील मासेमारी पाहूया. भारतामध्ये मासेमारीचे दोन प्रकार पडतात. एक म्हणजे खाऱ्या पाण्यातील मासेमारी आणि गोड्या पाण्यातील मासेमारी. मग खाऱ्या पाण्यातील मासेमारी एक पहिला पॉईंट, मासेमारीच्या एकूण वार्षिक उत्पादनापैकी सागरी मासेमारीचा वाटा सुमारे चाळीस टक्के आहे. वशी, बांगडा, बोंबील, सुरमई, पापलेट, झिंगे इत्यादी जलचरांची अरबी समुद्रात पकड होते. शेवंडे, लबी लका चकई, रावस इत्यादी जलचरांची बंगालच्या उपसागरात पकड होते. गोड्या पाण्यातील मासेमारी नद्या, कालवे, जलाशय, तलाव इत्यादी ठिकाणी गोड्या पाण्यातील मत्स्यपालन होते. कटला, रोहू, चोपडा इत्यादी गोड्या पाण्यातील प्रमुख मासे. देशाच्या एकूण मत्स्य व्यवसाय यापैकी सुमारे साठ टक्के वार्षिक उत्पादन गोड्या पाण्यातील मासेमारीतून मिळते. भारताच्या अर्थव्यवस्थेत मत्स्य व्यवसायाची भूमिकाही महत्त्वाची आहे. खाऱ्या पाण्यातील आणि गोड्या पाण्यातील मासेमारीत भारत अग्रणी आहे. आहारातील एक घटक, रोजगार निर्मिती, पोषण स्तर वाढवणे आणि परकीय चलन मिळवण्याकरिता मत्स्य व्यवसायांचा उपयोग होतो. केरळ, पश्चिम बंगाल, ओडिसा, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, गोवा आणि महाराष्ट्रातील किनारपट्टीच्या भागात राहणाऱ्या अनेक लोकांच्या आहारात मासे हा महत्त्वाचा घटक आहे. भारताला एकूण सुमारे सात हजार पाचशे किलोमीटरचा सागरी किनारा लाभला आहे. या किनाऱ्यालगत मासेमारी केली जाते. मासेमारीच्या एकूण वार्षिक उत्पादनापैकी सागरी मासेमारीचा वाटा जवळपास चाळीस टक्के आहे. वशी, बांगडा, बोंबील, सुरमई, पापलेट, झिंगे इत्यादी जलचर अरबी समुद्रात आढळतात. बंगालच्या उपसागरात शेवंडे, लबी चकई, रावस इत्यादी जलचर आढळतात. गोड्या पाण्यातील मत्स्यपालन नद्या, कालवे, जलाशय, तलाव इत्यादीमध्ये चालते. कटला, रोहू, चोपडा इत्यादी गोड्या पाण्यातील प्रमुख मासे आहेत. देशाच्या एकूण मत्स्य व्यवसायांपैकी सुमारे साठ टक्के वार्षिक उत्पादन गोड्या पाण्यातील मासेमारीतून मिळते. आता आपण खाणकाम बघणार आहोत. भारतातील छोटा नागपूरचे पठार खनिजांचे भांडार म्हणून ओळखले जाते. येथे खाणकाम व्यवसाय मोठ्या प्रमाणात चालतो. पूर्व महाराष्ट्रात व छ छत्तीसगडमधील कोरबा भागात कोळशाच्या खाणी आहेत. आसाममधील दिग्बोई, महाराष्ट्राजवळ अरबी समुद्रातील मुंबई हाय, गुजरातमध्ये कलोल, कोयाली येथे खनिज तेलाच्या विहिरी आहेत. बंगालच्या उपसागरात गोदावरी नदीच्या मुखापाशी खनिज तेलाचे साठे सापडले आहेत. राजस्थानमध्ये संगमरवर, आंध्र प्रदेशात कडप्पा या दगडांच्या खाणी आहेत. आता आपण भारतातील उद्योग पाहणार आहोत. झारखंड, ओडिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश, राजस्थानचा काही भाग तसेच कर्नाटक आणि तामिळनाडू या राज्यात धातू खनिजांचे साठे आहेत. म्हणून भारतीय द्वीपकल्पाच्या ईशान्य भागात धातू निर्मितीचे उद्योग वसलेले आहे. बहुतांश लो लोह पोलाद उद्योग या भागात केंद्रित झाला आहे. याचे मुख्य कारण म्हणजे मोठ्या प्रमाणात उपलब्ध असलेले कोळशाचे साठे आणि लोह खनिज साठे हे आहे. त्याचबरोबर दामोदर महानदी खोऱ्यातील जलविद्युत आणि अनेक औष्णिक विद्युत केंद्राकडून मिळणारी अखंडित स्वस्त वीज यामुळे देखील या प्रदेशात धातू उद्योगांना अधिक अनुकूलता लाभली आहे. राजस्थानात तांबे, शिसे आणि जस्त, कर्नाटकात लोह, पोलाद, मॅंगनीज व ॲल्युमिनियम आणि तामिळनाडूत ॲल्युमिनियम हे धातू उद्योग विकसित झाले आहेत. शेतीवर आधारित उद्योगांमध्ये कापूस, ताग आणि साखर या उद्योगांचे केंद्रीकरण हे कच्च्या मालाच्या प्रदेशात झालेले आहे. उदाहरणार्थ महाराष्ट्र, उत्तर प्रदेश येथील साखर उद्योग, पश्चिम बंगालमधील ताग उद्योग इत्यादी. विविध राज्यांच्या वनप्रदेशांजवळ कागद, प्लायवूड, आगपेट्या, राळ, लाख लाकडी वस्तूंची निर्मिती इत्यादी वनोत्पादनावर आधारित उद्योग केंद्रित झाले आहेत. कोकण व केरळच्या किनारी प्रदेशात काथ्या, फळ प्रक्रिया, मासे प्रक्रिया इत्यादी उद्योगांचे केंद्रीकरण झालेले आहे. कोयाली, दिग्बुई, नूनमती आणि बोनगाईगाव ही तेल शुद्धीकरण केंद्रे खनिज तेल उत्पादन करणाऱ्या प्रदेशात आहेत. मथुरा आणि बरौनी ही तेल शुद्धीकरण केंद्रे किनाऱ्यापासून अंतर्गत भागात असून ती तेल उत्पादन क्षेत्रांपासून दूर आहेत. सिमेंट उद्योगाचे वितरण हे सुद्धा सिमेंटसाठी आवश्यक असलेल्या कच्च्या मालाच्या उपलब्धतेवर आधारलेले आहे. गुजरात, राजस्थान आणि तामिळनाडू या राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणात मिठाचे उत्पादन होते. यांत्रिक, विद्युत, वाहन, खते आणि असंख्य ग्राहकोपयोगी उत्पादने ज्या उद्योगांचे कच्च्या मालावरील अवलंबित्व कमी असते असे उद्योग देशात अनेक भागांमध्ये विखुरलेले आहेत. प्रामुख्याने मोठ्या शहरातून या उद्योगांचे केंद्रीकरण झालेले आढळते. आता राहिलेला जो भाग आहे ज्यामध्ये आपल्याला ब्राझीलच्या स्थूल अंतर्देशीय उत्पादनात व्यापाराचा जो हिस्सा आहे हा आलेख, तसेच आयात आणि निर्यात दशलक्ष यू एस डॉलरमध्ये असा जो आलेख आहे, हे दोन्ही आलेख आणि स्वाध्याय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.